नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल की ही बॅगा घेऊन कुठे चालली आहे, तर मी कुठेही जात नाही. आमच्या सासूबाई पंढरीला चालले आहेत, एका महिन्याच्या वारीला, पायवारीला 21 दिवस जाणार आहेत त्या. त्यांनाच घालवायची ही तयारी चालू आहे. त्यांना त्यांची गाडी इथेच गावात मंदिराजवळ आहे. तिथूनच सगळ्या वारकरी सगळे गोळा होऊन वारीतून जाणार आहेत गाडीतून, आणि तिथेच मंदिराजवळ घालवायसाठी आम्ही सगळी घरातली चाललो आहे. म्हणजे मी एकटीच आहे घरातली आणि पलीकडच्या काकी वगैरे त्या आहेत, त्यांच्या घरातली पण आहेत सगळी. त्यांच्याच गाडीतून आम्ही त्यांना घालवायसाठी चाललो आहे. आणि इथे मंदिराजवळ आलो आम्ही लगेचच 2 मिनटात, म्हणजे इथे गावातच होतं ते मंदिर, त्यामुळे लगेचच आलो आम्ही. आणि इथे आता त्यांचं भजन वगैरे होणार, सगळी जमा होणार अगोदर आणि मग भजन वगैरे होणार. आमच्या इथे म्हणतात की जन्माला येऊन एकदा तरी वारी करावीच, म्हणूनच आमच्या सासूबाई आज पहिल्यांदाच निघालेले आहेत. त्यांना चालायला काही जमेल असं मला वाटत नाही, पण आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही गाडीतच बसून जावा आणि गाडीतच बसून या, म्हणजे जास्ती काही चालायचा प्रयत्नच करू नका, कारण त्यांना जमणार नाही, जास्तीचा व्यायाम त्यांना होत नाही त्यांच्याकडून. म्हणजे त्यांना घरात जरी जरा थोडी जास्त हालचाल केली तरी त्यांचे हातपाय लगेच दुखायला चालू होतात. त्यामुळे त्यांना सांगितले आम्ही गाडीतच बसा तुम्ही. तर इथे पहा, या ज्योतिबाच्या मंदिरामध्ये सगळे गावातले वारकरी जमा झालेले आहेत.
धरते ध्यान उभे विठेवरी, धरते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशीहार गळा काश पीतांबर, तुळशीहार गळा काश पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान.
तर इथे पहा तुम्ही, ह्या आजी पण आहेत गावातल्याच, ह्या किती वयस्कर आहेत, ह्यासुद्धा चालल्या आहेत वारीला. आणि इथे मंदिरामध्ये एक 2-2.5 तास भजन वगैरे सगळं झालं त्यांचं आणि आरती वगैरे झाली आणि मग त्यांनी सगळे बॅगा वगैरे प्रत्येकाच्या या ट्रकमध्ये चढवल्या.
आणि फक्त त्या आजी बसल्या होत्या ट्रकमध्ये आणि एक आमच्या सासूबाई बसल्या होत्या आणि मग कोणी नव्हतं. मग बाकीची सगळी मंडळी चालतच पुढे गेली. इथे पहा श्रीफळ देऊन त्याचं हे केलं, उद्घाटन केलं म्हणजे वारीचं. आणि मग मंदिरामध्ये कोणी रस्त्याने जाता जाता पायावरती पाणी घेत वगैरे सगळे असे चालत आपले गावची येशी सोडेपर्यंत हे सगळे चालत जाणार होते आणि मग ट्रकमध्ये बसणार होते. 16 जूनला दिंडीचं या आमच्या गावातून प्रस्थान झालेलं आहे. आणि नंतर मग 17 जूनला पंढरपुरात जाऊन तिथे दर्शन घेऊन मग हे सगळे लोक परत येतात ट्रकमध्ये बसून आणि मग परत मग ते चालत पायवारीने मग परत पंढरपूरला दर्शनासाठी जातात आणि आषाढी एकादशी झाली की ते परत येतात.
तर मी इथे आता सासूबाईंना मंदिरामध्ये, आमच्या गावातल्या मंदिरामध्ये सोडून आले पहा. आणि आता तिथून भजन वगैरे सगळं झालं, त्यांचा सगळा आरतीचा वगैरे कार्यक्रम आटपला. आणि हे सगळे आता गावची येशी सोडेपर्यंत सगळीच माऊली हे चालत जाणार आणि मग ट्रकमध्ये बसणार. त्याच्यानंतर त्यांची पहिली वस्ती फलटणमध्ये होणार आणि मग उद्या पंढरपुरामध्ये जाऊन विठ्ठलाचं दर्शन, माऊलीचं दर्शन घेऊन मग ते त्यांचा पायी प्रवास परवापासून चालू होणार. आज आणि उद्या हे सगळे ट्रकमध्येच बसून जाणार आहेत. सासूबाईंना दिंडीला आज घालवलं आम्ही. आज हे 21 दिवस जाणार आहेत, 21 दिवस येणार आहेत परत. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि सकाळी 9 वाजता सगळं आवरून आम्ही त्यांना मंदिरामध्ये सोडायला गेलो होतो. आता पहा किती वाजलेत, 11:45 वाजलेत. आणि आज 2-2.5 तास, 2-3 तास आमचे मंदिरामध्येच गेलेत आणि आम्ही आत्ता घरी आलोय. आणि सकाळी मी एकटीच गेले होते घालवायला आणि वर्षा होती घरात. राहिलेलं काम सगळं वर्षाने आवरलंय आणि मी आता जेवायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.